कराड तहसील कार्यालयात स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष सुरू. हिरकणी कक्ष म्हणजे महिलांसाठी हक्काचे दालन. कराड येथील मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयात तहसील प्रांत कार्यालयाप्रमाणे अन्य शासकीय कार्यालये एकाच संकुलात उभी आहेत. या कार्यालयात आपापल्या कामानिमित्त रोज शेकडो महिला तालुक्यातून येत असतात. सार्वजनिक ठिकाणी बाळाला दूध पाजताना महिलांची गैरसोय होऊ नये, गर्भवती, नवजात व बालकांच्या माता व 6 वर्षाखालील मुलांसह मातांसाठी हिरकणी कक्ष उभारणे 10 मे 2013 पासून बंधनकारक केले आहे. या पार्श्वभूमीवर स्तनदा मातांची गैरसोय होऊ नये म्हणून या गोष्टीकडे महसूल विभागाने गांभीर्यपूर्वक लक्ष देत हिरकणी कक्ष सुरू करण्याचा मानस व्यक्त केला. त्या दृष्टीने हिरकणी कक्षाचे काम देखील मार्गी लागले असून कराड तहसील व प्रांत कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या महिलांची गैरसोय आता दूर झाली असून समाधानकारक वास्तव दिसत आहे. यामुळे या कार्यालयाचा आदर्श इतर कार्यालयांनी घेणे गरजेचे आहे. KARAD SUPERFAST न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.